चला सुरू करायचंय.
हो, करा.
मी आजच्या या पत्रकार परिषदेसाठी, तातडीच्या पत्रकार परिषदेसाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे नेते माजी मंत्री आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब यांनी मागच्याच आठवड्यात आपण कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या संदर्भात साईटवर व्हिजिट केली होती. बऱ्याच शंका कुशंका सातत्यानं जिल्हाभरात काही व्यक्त करत होते लोक, त्यावर बऱ्यापैकी आयडिया आपल्या क्लिअर झाल्या. त्यावेळेस जिल्हाध्यक्षही आपल्या सगळ्यांच्या सोबत होते. त्याच अनुषंगानं त्याचं पुढचं पाऊल म्हणून एक संकल्प घेऊन आदरणीय राणादादा आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आले. मी आदरणीय राणाजगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो विनंती करतो की त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बांधवाशी संवाद साधावा.
नमस्कार. कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला मध्ये सांगितल्याप्रमाणे तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी एवढं पाणी आपल्याला मराठवाड्यात आणायचं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं, आणि त्यातलं सात टी एम सीचं काम आत्ता चालू आहे याची आपल्याला कल्पना आहे. उरलेलं सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी जे आहे ते आपल्याला उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगळ्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केले होते. आपल्याला हे पाणी जे आहे ते सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुराचं पाणी जे आहे जे वाहून जातं आणि अनेक वेळेस पुरामुळे प्रचंड जे नुकसान त्या भागात होतं ते पाणी आपल्याकडे आणण्याच्या बाबतीत एक प्रारूप योजना तयार करण्यात आलेली आहे.
त्या प्रारूप योजनेमध्ये शंभर किलोमीटरचा एक बोगदा करून लिंक टनेल ज्याला म्हणतात, त्या लिंक टनेलच्या माध्यमातून पाणी जे आहे ते आपण आपल्यापर्यंत आणण्याचं नियोजन जे करतोय, तो प्रकल्प साधारण पंधरा एक हजार कोटीचा असणार आहे, कदाचित त्यापेक्षा थोडा जास्तही जाईल. तर या प्रकल्पाला वर्ल्ड बँकेने, जागतिक बँकेने फंडिंग करावं. त्यांचं कर्ज जे असतं त्याला सॉफ्ट लोन म्हणतात, कमी व्याजदर असतो आणि परताव्याची जी जो परताव्याचा जो पिरियड असतो तो कालावधी जास्त असतो, एरवीपेक्षा वीस तीस वर्ष अशा पद्धतीने असतो. आपल्याला हे देखील मला सांगायचं आहे की सांगली कोल्हापूरला जे काही नुकसान होतं पुरामुळे ते कमी करण्याच्या अनुषंगाने वर्ल्ड बँकेने तत्वतः त्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून तिकडचं पाणी इकडे आणण्याच्या बाबतीतला एक सहप्रकल्प आपण त्यांच्यासमोर सादर करतोय. मी सांगितल्याप्रमाणे साधारण पंधरा एक हजार कोटीचा असेल आणि या प्रकल्पाच्या अनुषंगाने चौदा तारखेला वर्ल्ड बँकेचं डेलिगेशन, त्यांची एक टीम आहे, ती आपल्याकडे आवर्जून येते आणि त्या टीमच्या माध्यमातून आपण आपली केस प्रेझेंट करणार आहोत. धाराशिव जिल्ह्याची माहिती, पठारावरचा जिल्हा आहे, आपलं अर्थकारण पावसावरती अवलंबून आहे आणि आपलं अर्थकारण कृषीवरती अवलंबून आहे. शाश्वत पाणी उपलब्ध झालं तर स्वाभाविकपणे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बागायती क्षेत्र वाढवता येईल आणि या आकांक्षित जिल्ह्याची, ज्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न कमी आहे, अशा जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल होतील. मी गेल्या वेळेस आपल्याला बोललो तसं हा गेम चेंजर प्रोजेक्ट आहे आणि या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जो निधी लागतोय तो वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून मिळावा, ही केस त्यांच्यापुढे प्रेझेंट करून डी पी आर बनवण्यासाठी वर्ल्ड बँकेच्या सहाय्याने इथे आराखडा तयार करण्यासाठी आपण त्यांना विनंती करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपले प्रयत्न चालू आहेत, परंतु वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून या प्रकल्पाला मान्यता मिळाली तर मी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी कमी व्याजदराने आणि जास्त कालमर्यादा आपल्याला परतफेडीला मिळेल, त्यामुळे याच्यावरती आपण फोकस जास्त करणार आहोत. वर्ल्ड बँकेने जसं सांगली कोल्हापूरच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक व्ह्यू घेतला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे त्या प्रकल्पाला तत्वतः मान्यता दिली, तशीच आपल्या प्रकल्पालाही मान्यता मिळावी या अनुषंगाने आपले प्रयत्न राहणार आहेत. आपल्याला एक नकाशा मी दाखवतो ज्याच्या माध्यमातून आपल्याला जरा स्पष्टता येईल की आपण नेमकं काय बोलतोय. थोडं झूम करतो.
अजून एक ठीक, थोडं खाली घ्या, खाली खाली घ्या. हे उजनी धरण आहे. आपण पाणी जे आहे थोडं खाली घ्या. हा हा जो स्पॉट आहे या स्पॉटवरनं पाणी या बोगद्याच्या द्वारे साधारण शंभर किलोमीटरचा हा बोगदा आहे. इथून आपण पाणी जे आहे ते हे नीरामध्ये येणार, हे नीरा नदी आहे आणि इथून हे उद्धट बॅरेज आहे. इथे परत एक टनेल आहे. या टनेलचं काम बरंचसं झालंय आपल्या इतर प्रकल्पाच्या अनुषंगाने. या बोगद्यातनं उजनी धरणात येणार असं साधारण ते नियोजन आहे. हे मी सांगितल्याप्रमाणे पाणी घेत असताना कदाचित पन्नास टी एम सी किंवा अगदी शंभर टी एम सीपर्यंत जाऊ शकेल, परंतु आपल्याकडे येणारं जे पाणी आहे मराठवाड्यामध्ये ते सोळा पॉईंट तेहतीस टी एम सी राहील. त्याचं विभागणी जी आहे म्हणजे खाली तुळजापूरकडे येणारा जो भाग आहे तो ते पाणी वेगळं, हे हे आपलं उस्मानाबाद आहे, खाली तुळजापूरकडे वगैरे येणारा भाग वेगळा, तसंच पुढे उमरगा लोहाऱ्याकडे जाते आणि इकडचा भाग जो आहे तो परंडा भूम या भागाकडे जातो, वरचं जे आहे ते बीड अशी इकडे जातं. तर त्याचं ब्रेकअप मी आपल्याला सोळा पॉईंट सहासष्ट देतो, पण मूळ भाग हा आहे की इकडे इथे आता सांगली आहे, खाली कोल्हापूर आहे, इकडनं आपल्याला पाणी जे आहे ते बोगद्याद्वारे शंभर किलोमीटरच्या बोगद्याद्वारे इथपर्यंत न्यायचं आहे. या बोगद्याची किंमत रफली दहा एक हजार कोटी राहील असं मला सांगण्यात आलं. तर हा प्रकल्प आपल्यासाठी खूप मोठा महत्त्वाचा आहे. आत्ता येणारं सात टी एम सी पाणी ज्याचं काम चालू आहे त्याच्या व्यतिरिक्त आता हे इकडच्या या माध्यमातून सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आणण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे, तसं ते नियोजन राहणार आहे. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
सांगली कोल्हापूरचं हे टनेलचं काम म्हणजे त्यात म्हणजे नाविन्य म्हणून त्यात हे केलं का ते नवीनच आहे का तो प्रकल्प आता?
काय म्हटलं काय म्हटलं
सांगली कोल्हापूरचं जे आता आपण नवीन हे केलं टनेलचं काम, ते म्हणजे नव्यानं त्यात समावेश केलेला आहे का मला
कशामध्ये नव्याने?
हे काम जे आहे ते नव्यानं आहे का असं त्यांचं म्हणणं आहे.
त्या पंचवीस टी एम सीच्या ह्याच्यामध्ये?
नाही, मला प्रश्न नाही कळला.
कारण या यापूर्वी सांगली कोल्हापूरचं त्या शंभर किलोमीटरच्या टनेलच्या कामाचा समावेश नव्हता मध्ये होता.
होतं ना आत नाही, ह्याच्यात नवीन काय आहे, आपण वर्ल्ड बँकेला वर्ल्ड बँकेने काय केलेलं आहे, सांगली कोल्हापूरमध्ये पुराच्या पाण्यामुळे जे काही नुकसान होतं ते टाळण्याच्या अनुषंगाने जो प्रकल्प आहे त्याला तत्वतः मान्यता दिली.
तिथलं पुराचं पाणी जे आहे ते जास्त तिथे येऊ नये त्या अनुषंगाने जे नियोजन आहे त्यातला हा दुसरा भाग आहे. तिकडचं एक्स्ट्रा पाणी जे परत खाली जातं, समुद्राला जातं किंवा वेस्ट होतं, ते पाणी आपल्याला वळवायचं आहे आपल्याकडे. न नवीन ह्याच्यात काय आहे तर वर्ल्ड बँकेची आपण मदत मागतोय या प्रकल्पासाठी. आणि नवीन दुसरं काय आहे की आपण पुराचं पाणी या काय म्हणतात या कारणाने हा प्रकल्पातला थोडं वेगळं वेगळेपण देतोय.
दादा, एकूण हा
नॉर्मल पाणी आणणं वेगळं आणि पुराचं पाणी जे आहे जे एरवी नुकसान करतं ते पाणी आणणं थोडं वेगळं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी सांगितल्यासारखा वर्ल्ड बँकेकडनं कमी व्याजदराने पैसे मिळतात आणि जास्त मुदत मिळते आपल्याला परतफेड करायला.
हा जे प्रकल्प आहे एकोणसत्तर दिवस चालणार आहे.
कृपया एकच
एकोणसत्तर दिवस हा प्रकल्प सुरू राहणार आहे. त्या संदर्भात त्याला लागणाऱ्या वीज विजेची आवश्यकता, जो पंप हाऊस बनविणार आहेत आपण त्यासाठी त्यासाठी वीज लागणार आहे आणि त्याच्या रिपेअरिंगचा खर्च असेल, त्यासाठी काही विशेष निधी ठेवलेला आहे का?
नाही, सॉरी, परत सांगा. नाही, तो वेगळा विषय आहे.
काही ज्या ह्याच्या अगोदर जे कामं झालेत ना त्या ठिकाणी तेच अडचण होते. एकदा सुरू झालं की पुन्हा ते लाईट बिल आणि ते रिपेअरिंगसाठी जे जातं ते पडून राहतं.
नाही नाही आपलं एक मिनिट, आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर या विषयाच्या बाबतीत खूप गांभीर्याने चर्चा झाली आहे आणि निर्णय असा झाला आहे की शक्यतो मोठे जे लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत, लिफ्टच्या स्कीम्सला सोलरच्या माध्यमातून स्वत स्वतंत्र वीज पुरवठा उपलब्ध करून द्यायचा. आपल्या सात टी एम सीलाही तसं नियोजन आहे आणि उरलेलं पण आहे.
दादा, ते पाणी कुठून उचललं जाणार आहे? उद्धट बॅरेजवरूनच का?
काय म्हटलं?
उद्धट बॅरेजवरूनच उजनीत आणलं जाणार आहे का
हो, बरोबर आहे. उद्धट बॅरेजच्या तिथे आता एक टनलचं काम चालू आहे, एक बोगद्याचं काम चालू आहे उद्धटवरनं सीना कोळेगावला.
ते आपण पाहिलं.
अजून एक कदाचित पॅरलल आपण टनल करणार. अजून एक तर त्याच बोगद्याची काय घेर आहे तो वाढवू किंवा पॅरलल अजून एक करणार.
तिथूनच उचललं जाणार आहे आणि
तिथनंच, बरोबर.
आता हे किती बोगदे असणार आहेत?
लिफ्ट तिथं जाणार आहे का? लिफ्ट का लिफ्टच ना,
काय म्हटलं? कुठनं लिफ्ट?
म्हणजे ते उद्धटवरून लिफ्ट करून उजनीत आणलं जाणार आहे का?
नाही नाही, तिथे परत तुम्हाला एक्सप्लेन करतो. हे हे जे आहे टनेल आहे, लिंक टनल म्हणतात ना, बोगदा आहे हा बोगदा. काय म्हटलं?
ते पाणी जे आहे दादा, हे पूर आल्यावरच मिळणार काय इतर वेळी पूर परिस्थितीतच मिळणार की अं, हा.
जे ओव्हरफ्लोचं पाणी आहे ते वापरलं जाणार आहे. काय म्हणतात?
हा जो सांगली महापुराचा जो आता जागतिक बँकेने त्याला निवारण करण्याचे ठरवले आहे, त्याच्यामधून हा आपला सहप्रकल्प आहे, म्हणजे हा एक्स्ट्रा वेगळा प्रकल्प आहे का याला कंटिन्यू केलेला आहे?
हो,
त्याला जोडून केलेला प्रकल्प आहे असं माझं मत आहे.
नाही नाही, दोन वेगळे विषय आहे.
हा, तो कन्फ्युजन व्हायला लागलं.
सांगली कोल्हापूरचं पुराचं पाणी मिटिगेट करण्यासाठी, नुकसान होऊ नये म्हणून एक प्रकल्प तयार आहे ज्याला वर्ल्ड बँकेने तत्वतः मान्यता दिली. हा एक विषय झाला. त्याच्यातलाच एक अजून भाग, स्वतंत्र भाग पण त्याच्यातलाच आहे, तो हा आहे.
दादा, हेच म्हणजे हे म्हणजे प्रश्न
पूर्वीचं जे आपलं एकवीस टी एम सी
ए- ए-
कृष्णा भीमा स्थिरीकरण हेच का?
कृष्णा भीमा स्थिरीकरण ओरिजिनल जे होतं अ, त्याच्यातला तो पार्ट आहे. पण आता आपण कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणत नाही, आपण कृष्णा मराठवाडा प्रकल्प म्हणतो.
हे जे आता जे आता तुम्ही सांगितलं हे सोळा टी एम सी वेगळं, पूर्वीचे एकवीस टी एम सी सोडून हे सोळा टी एम सी येणार आहे.
नाही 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 आपण जुनं जे जुना जो निर्णय होता तो एकवीस टी एम सीचा होता.
हां हां हां
नंतर जो निर्णय झाला तो तेवीस पॉईंट सहासष्टचा झाला. त्याच्यातले सात टी एम सी चं काम जे आहे ते आपलं चालू आहे आता.
चालू आहे. हो,
आणि
चौदा तार
पूर्व म्हणजे आता हे सोडून हे सोळा.
हां, सात सोडून सोळा आहे.
अच्छा.
हां, टोटली जे आहे तेवीस पॉईंट सहासष्ट मिळेल.
चौदा चौदा तारखेला जी टीम येते ती नेमकी कोणती टीम येते आणि ती काय वर्क करणार म्हणजे?
काय म्हटलं?
चौदा तारखेला एक टीम येणार आहे म्हणजे
चौदा तारखेला वर्ल्ड बँकेची टीम येणार आहे. जागतिक बँकेचे लोक सांगली कोल्हापूरकडे जातील आणि मग नंतर आपल्या इकडे येतील. आपण ज्या ठिकाणी गेलो होतो कुठे,
हां
घाटणे घाटणे घाटणे.
घाटणेला, तर घाटणेला ते चौदा तारखेला सकाळी येतील, तिथली पाहणी करतील आणि मग लाईनची पाहणी करत रामदरापर्यंत येतील. आणि नंतर मग त्यांची बैठक आपण पहिली तुळजापूरला घेऊ.
संवाद साधता येईल संवाद साधता येईल का त्यांच्याबरोबर आपल्याला? संवाद साधता येईल का इथं आल्यानंतर?
नाही, नंतर घेऊन आपण प्रेस त्यांना तिथे डिस्टर्ब न करता त्यांचा दौरा आहे तो इंडिपेंडंट होऊ देऊ. दौरा झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर बोलता येईल ना.
साधारण किती पाणी वाहून जातं दादा आणि किती मिळणार आहे आपल्याला तिथून, आपण किती अं, घेऊ शकणार आहे?
नाही, मी आता थोडं सीमित ठेवतो, कारण काय होईल नाहीतर वेगळे काहीतरी विषय सुरू होतील. मी सीमित काय म्हणतोय की आपलं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी जे आहे त्यातलं सात आपल्याला मिळालं, उरलेले सोळा पॉईंट सहासष्टसाठी आपण ह्याचा वापर करू. कदाचित ह्याच्या पलीकडे जाऊन अजूनही पाणी मिळेल, पण ते आत्ता बोलणं संयुक्तिक नाही. सोळा पॉईंट सहासष्ट म्हणू आपण.
परवा मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये पालकमंत्री म्हणला की एकशे चोपन्न कोटीचे तर बॅनर लागले, आत्ता अजून कुठलं जी आर तयारी चालू झालं ना सर आता?
तो विषय आपण हे झालं की घेऊ ना. नाही नाही, अजून अजून कोणाचे काही प्रश्न असतील?
दादा, तत्वतः मान्यता म्हणजे नेमकं काय?
नाही झाले.
म्हणजे तत्वतः मान्यता म्हणजे नेमकं काय?
काय म्हटलं?
काय त्यात आणखीन वेगळे क्लॉज असणार आहेत किंवा?
नाही नाही, वर्ल्ड बँकेने सांगली कोल्हापूरसाठी दिलंय. त्यांनी तिथे मान्यता दिल्यामुळे आपण त्यांना हा प्रकल्पही दाखवतोय की तुम्ही आम्हालाही मदत करा म्हणून, असा तो विषय.
त्या प्रकल्पात दादा, त्या प्रकल्पात काय असणार आहे नेमकं? म्हणजे तुम्ही रिमिडी करणार, म्हणजे उपाययोजना करणार त्या कोल्हापूर आणि हां, ते तर
कुठल्या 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 सांगली कोल्हापूरचं? सांगली कोल्हापूरमध्ये ते काय खोलीकरण रुंदीकरण करणार आहेत, काही ठिकाणी केटीवेअरच्या ठिकाणी बॅरेज करणार आहेत. आपलं बॅरेज माहिती आहे ना, केटीवेअरच्या ठिकाणी बॅरेज करून स्टोरेज कपॅसिटी वाढवणार आहेत.
हो,
आणि म्हणजे पाणी जे आहे,
कृष्णा नदीची कृष्णा नदीची हां.
हां बरोबर, पा पाणी ज्या ठिकाणी ओव्हरफ्लो वगैरे होतं तिथे कदाचित स्ट्रेंथनिंग हाईट वाढवणं असं करतील. पण महत्त्वाचं केटीवेअर टू बॅरेज कन्व्हर्जन हा एक महत्त्वाचा त्यातला भाग राहणार आहे. आणि मी म्हटल्यासारखं काही सरळीकरण, काही खोलीकरण असे विषय पण ते हाताळणार आहेत.
आता अं, हे नीरा नदीपर्यंतचा जो हे टनेज आहे अं, शंभर किलोमीटरचा, मग हे अं, हे नवीन समाविष्ट ह्या योजनेत.
हो हो, म्हणजे नाही, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो.
म्हणजे नवीन आहे का?
कृष्णा भीमा स्थिरीकरण हा एक जो विषय होता त्यातले हे बरेचसे कॉम्पोनंट्स आहेत, पण पण आपण आता ते तसं मिक्स न करता आपण पुराचं पाणी आणायचं आहे असं म्हणून आपण हा विषय थोडा स्वतंत्ररित्या हाताळतोय.
हां. येस.
मी मी सर म्हणजे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी परत सांगतो. आपण आत्ता महत्त्वाचं काय करतोय तर वर्ल्ड बँकेला बोलवून त्यांच्या टीमला आपण विनंती करतोय की हा आमचा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही एरवी महत्त्वाच्या प्रकल्पांना जसं सहकार्य करता सॉफ्ट लोन देऊन, त्या पद्धतीने आम्हाला देखील तुम्ही हे कमी व्याजदराचं कर्ज उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारची आपण त्यांना विनंती करणार आहोत. प्रकल्प वेगळा आहे अशातला भाग नाही. आपलं उरलेलं जे पाणी आहे तेवीस पॉईंट सहासष्ट मधलं साठी सातच्या व्यतिरिक्त ते पाणी आणण्यासाठी हा प्रकल्प आणि या प्रकल्पाला फंडिंग असा तो मुद्दा आहे.
आता उजनीपर्यंत हे पाणी जाईल आणि उजनीपासून आपल्या जिल्ह्यापर्यंत कसं येणार? काय ह्याच योजनेद्वारे?
नाही ना, आपले आपले तीन विषय आहेत ना. आता हे उजनीमधनं हे बघा, हे हे पाणी चाललंय, हे कुठे चाललंय? सीना कोरेगावला चाललंय. बाकी आता पाणी जे खाली येत आहे तर ते आपल्याला वापरता येतं ना.
म्हणजे ह्यापूर्वीच्या यो- आता जी योजना कृष्णा अं, मराठवाडा योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातूनच हे पाणी येणार का?
हो हो मेजरली त्याचं स्ट्रेंथनिंग करावं लागेल.
म्हणजे उजनीवरून हां. जे सात टी एम सी जो मा चा जो मार्ग आहे तोच मार्ग हा आहे.
एक मी परत एक्सप्लेन करतो. आपलं ओरिजिनल प्लॅनिंग एकवीसचं होतं जुनं, नंतर आपण नियोजन केलं तेवीस पॉईंट सहासष्टचं.
हो.
आता तेवीस पॉईंट सहासष्टचा एक भाग फेज वन म्हणून आपण करतो, पहिला टप्पा. डिझाईन जे आहे ते तेवीस पॉईंट सहासष्टच आहे आपलं. त्यामुळे आता जी काही भांडी तयार केली आहेत ती शेवटी आपल्या तेवीस पॉईंट सहासष्टसाठीच वापरायची. तुम्हाला ब्रेकअप मी पाहिजे तर सांगतो. आधी जे सात टी एम सी होतं, सात टी एम सीमध्ये आपण भूम, परांडा याच्यासाठी साधारण दीड टी एम सी वापरणार आहे. सॉरी, माफ करा, तीन टी एम सी वापरणार आहोत. भूम, परांडा, वाशी, कळंब आणि धाराशिव. पहिल्या टप्प्यामध्ये तीन टी एम सी आहे आणि आता आपण ज्याची चर्चा करतोय त्याच्यामध्ये सात पॉईंट तेहतीस टी एम सी नवीन होईल. म्हणजे सगळं मिळून दहा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी हे आपल्याला भूम, परांडा, वाशी, कळंब आणि धाराशिव या पाच तालुक्यांना दहा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी मिळेल.
दादा, मग आमच्या कोल्हापूरला पाणी नाही.
सांगतो ना, एक तुम्ही घाई करताय. मी काय म्हटलं कळालं ना? मी काय बोललो कळालं का? पाच तालुके जे आहेत भूम, परांडा, वाशी, कळंब आणि धाराशिव याला पहिल्या टप्प्यात तीन point zero eight T M C, दुसऱ्या टप्प्यात सेवन पॉईंट थ्री थ्री असं दहा पॉईंट एक्केचाळीस आहे. आता तुळजापूर, उमरगा आणि लोहारा याला पहिल्या टप्प्यात दोन पॉईंट चोवीस टी एम सी आणि दुसऱ्या टप्प्यात पाच पॉईंट तेहतीस टी एम सी असं seven point five seven T M C.
हे तुम्हाला चार्ट देतो मी, इथे लगेच कळेल तुम्हाला.
दादा, फिगरचं हे द्या, फिगरचा चार्ट किंवा
चार्टच देतो तर सोपं पडेल.
पण दादा दादा आता ह्या सात टी एम सीमध्ये एक लाख हेक्टर सिंचनाखाली क्षेत्र येणं अपेक्षित होतं, तर आता हे नवीन पाणी आल्यानंतर किती लाख?
ते लक्षात राहत नाही.
एक लाख असं नाही होते, हे पूर्ण जो प्रकल्प आहे पूर्ण प्रकल्प आपला तेवीस पॉईंट सहासष्टचा झाला मग ते एक लाखाच्या वर जाईल.
हां, एक लाखाच्या वर.
साधारण ढोबळ जर विचार केला तर तुम्ही पाच साडेपाच हजार हेक्टर प्रति टी एम सी हा थंब रूल वापरता येईल तुम्हाला.
साडेपाच हजार.
साडेपाच हजार हेक्टर प्रति टी एम सी, तुम्ही मल् हेक्टर एकरमध्ये केलं तर ऑब्व्हियसली अडीच पट वाढेल.
हां.
दादा, हे हा जो प्रकल्प आहे त्याला लवादाच्या मान्यता किंवा पर्यावरण विभागाच्या मान्यता आहेत का क्या की नव्याने घ्यावं लागणार आहे?
नाही, बऱ्याच गोष्टी नव्याने कराव्या लागणार आहेत.
चालेल.
हे खूप कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. आपण आता याच्यामध्ये एक एक टप्पा काढतोय. एक एक टप्पा म्हणजे काय, पाणी कसं येणार त्याचं पहिलं नियोजन, पैशाची तरतूद आणि मग परवानग्या घेण्याची प्रक्रिया तर साईड बाय साईड चालू आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार असल्यामुळे, आपल्या विचाराचे लोक असल्यामुळे आणि आपल्याला गरज आहे जेन्युइनली हे लक्षात घेऊन मदत होईल आपल्याला. आउट ऑफ the way जाऊन स्पेशल केस म्हणून मदत होईल अशी आमची अपेक्षा आहे.
मग याचा अर्थ आता आपण वर्ल्ड बँकेला पैसे मागतो त्या याच्यासाठी, जे जे तेवीस पॉईंट सात साठी म्हणजे पैसे दिले नाहीत का शासनाने आपल्याला त्या योजनेला, म्हणजे मंजूर नाहीत का?
आज आज आपला प्रकल्प जो चालू आहे हा सात टी एम सीचा आहे.
हां, अच्छा,
आत्ता जी तरतूद आहे किंवा नियोजन आहे ते सात टी एम सीचं आहे. फेज वन पहि पहिला टप्पा चालू आहे.
म्हणजे फेज वन म्हणजे हां.
आता आपण पहिला टप्पा संपायच्या आधीच दुसऱ्या टप्प्याचं नियोजन करतोय, असं आहे. सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी. काय झालं, संपलं का?
दादा, ते निम्न तेरणा योजनेसाठी आपण अठ्ठ्याण्णव कोटीची मागणी केली, त्याची मंजूर कुठपर्यंत झाली का?
काय म्हटलं?
निम्न तेरणा योजनेसाठी आपण
निम्न तेरणाचं हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली आहे, परंतु त्यांनी काही दोन तीन प्रश्न रेज केले. एक मुद्दा असा आहे की लाईटच्या तिथे जी काही वीज पुरवठा होता जो या स्कीमसाठी होता, तर त्या वीज पुरवठ्यातला काही भाग जो आहे तो त्यांनी इतरत्र वापरला आहे. मग ही योजना सुरू करताना वीज मिळेल का असे काही तांत्रिक प्रश्न त्यांनी विचारले. त्याची पूर्तता करणं चालू आहे. आता कदाचित या आठवड्यात रिपोर्ट पुढे सरकारकडे जाईल, शासनाकडे. त्याचा फॉलोअप चालला आहे.
दादा, निम निम्न तेरणाचं परवा काहीतरी तुम्ही प्रेस नोट काढली होती, त्याचा काय विषय?
तेच सांगितलं आता, तेच सांगितलं.
निम्न तेरणाचा विषय.
निम्न तेरणातनं पाणी उचलून आपल्याला जे आणायचं आहे रुईभरपर्यंत आणि शेवटी आपण धाराशिव शहरालाही ते पाणी आणणार आहे पिण्यासाठी.
त्याचं काम जे शंभर एक कोटीचा प्रकल्प आहे तो दुरुस्तीचा प्रकल्प, त्याचं काम चालू आहे.
अकरा फेब्रुवारी रोजी गाव चलो अभियानाची सांगता झाली. आपण गावोगावी गेलो, लोकांना आपण काय सांगितलं?
नाही नाही अजून चालू आहे, पंधरा तारखेपर्यंत आहे.
पंधरा तारीख आहे का?
हो, थोडं वाढवून दिली आहे. आता हे अभियान एवढं यशस्वी झालंय की
अच्छा, अकरा अकराला सांगता तुम्ही सांगितलं होतं, अकराला सांगता होणार होती.
नाही नाही ठरलं होतं, परंतु अजून वाढवली. चालेल, व्यवस्थित चालेल, तुम्ही घ्या ना फीडबॅक.
ती राहिली का आमची तरी मुख्यमंत्र्यांच्या सभेत
काय म्हणला? हा मग हा, सांग, विचार ना काय म्हणताय.
हे मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये एकशे चौपन्न कोटीचे जी आर निघायच्या अगोदर बॅनर लागले असं पालकमंत्र्यांनी वक्तव्य केलं.
हां हां कुठे बॅनरवरती काही जी आर निघायला सांगितलं का कोणी? काय लिहिलंय? मला माझं काय मत आहे की आपण खूप कष्ट घेऊन आपल्या भागामध्ये मोठे प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सकारात्मकता आपण जेवढी जमेल तेवढी आणावी. उलट आपल्याला अजून कसे प्रकल्प मंजूर होतील, अजून कसं. आता तुम्हाला एक वेगळी वेगळा विषय सांगतो. आपल्याकडे तामरवाडीला एम I D सीची प्रक्रिया चालू आहे, कल्पना आहे? हाय पॉवर कमिटीने त्याला मान्यता दिली.
आपली प्रेस नोट आली होती का? आपली प्रेस नोट आली होती का?
आली होती का? बरं. तर आता त्याच्यातला पुढचा भाग काय आहे? पुढचा भाग हा आहे की आम्ही सोलापूरला होतो. पुढच्या आठवड्यात आम्ही सोलापूर, जर जर दोन मिनिट थांबव.
नको,
काय आणलं त्यांनी? काय विषय काय?
डिमांड आहे.
बरं, तर सोलापूरला आम्ही गेल्या वर्षी एक बैठक घेतली होती, उद्योजकांना बोलवलं होतं, त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये रिस्पॉन्स दिला होता. आणि आता बातमी ही जी आहे, आपल्या धाराशिवमध्ये बातमी जेवढी मोठी आली त्याच्या मला वाटतं तिप्पट मोठी बातमी ही सोलापूरमध्ये आली. कशामुळे आली? अठरा किलोमीटरवरती तामळवाडी आहे, सोलापूर पश्चिम महाराष्ट्रात येतं. तिथे ज्या काही आर्थिक सुविधा मिळतात, सवलती मिळतात, त्याच्या तुलनेत कितीतरी पटीने धाराशिवमध्ये सवलती मिळतात. त्यामुळे उद्योजक प्रचंड प्रमाणात यायला तयार आहेत. आणि तिकडचं आम्ही जो अंदाज घेतला, आठ दहा हजार रोजगार निर्मिती तिथे तामळवाडीला व्हायला हरकत नाही. एकीकडे आपण कौडगावचं बोलतोय, पण दुसरीकडे तामळवाडीला सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये गुंतवणूक करायला लोक उत्सुक आहेत. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सोलापूरला मुद्दाम आम्ही बैठक घेणार आहोत या विषयाची. म्हणजे सकारात्मकतेच्या बद्दल बोलतोय मी.
दादा, टेक्निकल टेक्स्टाईल पार्कसाठी ती वर्ल्ड बँकची टीम येणार आहे चौदा पंधरा टेक्निकल टेक्स्टाईल पार्कसाठी.
नाही, तो वेगळा विषय आहे. कसली टीम?
तुम्ही सांगा ना मग त्याविषयी.
ते सांगतो ना नंतर, सगळंच एकदम कशाला विचारताय एका दिवशी.
सगळे एका दिवशी नको बाबा. आधी
मी मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही आपल्याला एवढंच सांगतो की महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आपल्या जिल्ह्यातले जे मोठे विषय आहेत, जे आपल्याला गरजेचे आहेत विषय, ते व्यवस्थितरित्या मार्गी लावण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न चालू आहेत.
लोकसभेचा उमेद
एक एक टप आता सगळंच एकदम सांगायला लागलो तर ते योग्य होत नाही. आज आपला महत्त्वाचा विषय आहे तो वर्ल्ड बँकेने या प्रकल्पाला सहकार्य करावं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परवा दिवशी टीम येते आणि त्या अनुषंगाने आपल्याला तयारी करण्याची प्रक्रिया चालू आहे. आपल्याला त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे, हा महत्त्वाचा भाग आहे. बोलता बोलता मी सकार तुम्ही विचारलेला प्रश्न त्याच्यामुळे मी सकारात्मकतेच्या बाबतीत बोललो. आता शहरामध्ये काही साफसफाईच्या बाबतीत फरक जाणवतो का?
होय, झालं. चालू आहे, चालू आहे.
ज्याला जाणवत नसेल त्यांनी लेखी मला द्या, मला लेखी द्या.
आमच्या इकडे काहीच नाही. तीन दिवस झाले मी फोन करायला स्वतःच ती अं,
नाही नाही मला लेखी द्या, आता जा जायच्या आधी मला लेखी द्या. परंतु आपण एक वेगळं नियोजन केल्यामुळे तो जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला डिपॉझिट किती द्यावं लागलं तुम्ही बघा, आणि असं कुठे असते का पद्धत ते बघा. जी पी एसची सोय आपण करायला सांगितली आहे, C C T V cameras आपण वापरणार आहोत व्हेकलवरती, म्हणजे जे काही काम चाललं आहे त्याचं रेकॉर्डिंग लाईव्ह पण उपलब्ध व्हावं आणि ते स्टोअर पण व्हावं. म्हणजे अजून काही साधारण पंधरा एक दिवस लागतील. साफसफाईमध्ये अजून प्रचंड फरक आपल्याला जाणवेल. मला माझी विनंती आहे, आपल्या लक्षात जर कुठे काही कुचराई वगैरे आली तर मला साधा टेक्स्ट मेसेज करा.
अ, दादा, जिल्हा जिल्हा रुग्णालयासाठी पाचशे खाटांचं रुग्णालय मंजूर झाल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली.
काय म्हणता?
पाचशे खाटाचं जिल्हा रुग्णालय मंजूर झाल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली, त्या संदर्भात काय सांगेल?
बरं, चांगली गोष्ट आहे ना. त्यात त्याला काय हे करा,
नाही, काय माहिती सर आपल्याकडे? जागा
काय म्हटलं?
जागा
काय, त्या संदर्भात काय माहिती आहे आपल्याकडे?
नाही नाही, निर्णय एकदम स्वागतार्ह आहे, त्याला काय अजून बोलणार मी. सगळे आपण आनंदी आहोत. काय
महायुतीतले घटक पक्षांनी आतापर्यंत दोन प्रेसमधून सांगितलं की मी तेल लावून तयार आहे.
काय म्हणला?
खा महायुतीचे खासदार उमेदवार उमेदवार तयार आहेत.
पक्षांनी दोन वेळेस
बरं,
दंड कुस्तीसाठी तयार आहे म्हणून सांगितलं.
लोकसभेच्या.
नाही, अरे तर काय
हा.
आपलं ते मिल्कशेक गरम होऊन जाईल का?
बोलायचं? हा बाई, नाही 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 महायुतीतल्या घटक पक्षांनी दोन वेळेस प्रेस बोलवून मी तयार आहे.
हां,
आता काल तर म्हणले मी पैलवान म्हणून तयार आहे, नेमकं आलबेल आहे का नाही असं चित्र बाहेर वाटतं.
म्हणजे
माहितीत आलबेल आहे का नाही?
एकदम परफेक्ट आहे.
एक एक पैलवान कुठे
आज देवेंद्रजीने काय सांगितलं?
काय बोलले देवेंद्रजी आज?
नाही ऐकलं दादा, तुम्ही सांगा.
नाही, असं जर असं जर असेल तर मग पालकमंत्री आपल्यावर आरोप कशासाठी करताय?
ना.
कसले आरोप?
ते तुम्ही लावलेल्या पोस्टर बद्दल
मी कुठले काय लावलंय? माझ्यावरती काही आरोप नाहीये. आज देवेंद्रजी काय बोलले?
जाहीर केली साहेब भाषणात त्यांनी परवा ते तेरणा
अहो नाही, तुम्ही त्यांना विचारा ना,
त्या जाहीर भाषणात म्हणले की.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आज देवेंद्रजी काय म्हटले?
हा.
मग तुम्ही रेकॉर्ड करायची गरज नाही. देवेंद्रजी जे बोलले त्याच्या पुढे मी काय बोलणार आहे?
नाही, पक्षश्रेष्ठी आपण नाही काय दिलेले, जे तिथं घडतंय तसं इथं काय घडणार आहे?
मी काय म्हटलं, देवेंद्रजी जे बोलले त्याच्या पुढे जाऊन पलीकडे जाऊन मी काय बोलू शकतो म्हटलं.
एक काम करू.